बाळासाहेब थोरात आणि radhakrishna vikhe patil हे नगर जिल्ह्यातील नेतृत्व आहेत. एकाच पक्षात असताना आणि विरोधी पक्षात असताना सुद्धा एकमेकांच्या राजकीय बालेकिल्ल्यांना धक्का लागू न देण्याचं तत्व पाळत दोन्ही नेत्यांनी नगरचं राजकारण संतुलित ठेवलंय. पण लोकसभा निवडणुकीत सुजय विखे यांच्या विरोधात थोरातांनी आपली ताकद लावल्यानंतर ह्या समझोत्याला मात्र धक्का बसलाय आणि आता विखे पाटील सुद्धा थोरात यांच्या संगमनेरमध्ये आपली शक्ती लावण्याची शक्यता आहे. तसं झालं तर ह्या मतदारसंघामध्ये यंदा चुरस रंगण्याची शक्यता आहे. पण यंदा सुजय विखेंचा ह्या लोकसभेत झालेल्या पराभवामुळे आता येणाऱ्या विधानसभेमध्ये दोघंही परस्परांविरोधात फिल्डिंग लावतात की काय अशी शक्यता निर्माण झाली आहे. काय हे नेमकं गणित जाणून घेऊयात ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. संगमनेर आणि थोरात हे नातं गेल्या 4 दशकांपेक्षा सुद्धा जुनं आहे. त्या अगोदर बाळासाहेब थोरात यांचे वडील भाऊसाहेब थोरात हे संगमनेरमधल्या राजकारणाचं केंद्रस्थान होते. सहकारात पाय रोवल्यानंतर भाऊसाहेब थोरातांनी राजकारणात नशीब आजमावलं. 1978ला संगमनेरमधनं विधानसभेवरती ते निवडून गेले. पण त्यांचं मन राजकारणापेक्षा सहकारात रमल्यानंतर त्यांनी 1980ची विधानसभा न लढण्याचा निर्णय घेतला. पण बाळासाहेब थोरात यांनी सहकारातनं सत्तेपर्यंत झेप घेतली. संगमनेरमध्ये थोरातांनी अशी घडी बसवली आहे की 4 दशकांपासून विरोधकांचा प्रत्येक निवडणुकीमध्ये सुपडा साफ होतो. 1985च्या निवडणुकीमध्ये अपक्ष म्हणून निवडून आल्यानंतर थोरात पुन्हा Congress च्या मूळ प्रवाहामध्ये सामील झाले आणि त्यानंतरच्या सगळ्या निवडणुका त्यांनी मोठ्या फरकानं जिंकल्या. साखर कारखाना, दूध संघ यासह झाडून सगळ्या सहकारी संस्था, नगरपालिका थोरात यांच्या ताब्यात आहेत. या संस्थांच्या माध्यमातून संगमनेरच्या कार्यकर्त्यांची भक्कम फळी त्यांनी उभी केली आहे. तर दुसरीकडे राधाकृष्ण विखे पाटील यांचा देखील शिर्डी आणि राहता तालुका तसंच नगर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये दबदबा आहे. विखे पाटलांना सहकार महर्षी विठ्ठलराव विखे पाटील आणि बाळासाहेब विखे पाटील यांचा वारसा लाभलाय. बाळासाहेब विखे पाटील यांच्यानंतर राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडेच इथलं दमदार नेतृत्व म्हणून बघितलं गेलं. त्यांनी सुद्धा सहकार, कृषी, शिक्षण क्षेत्रामध्ये उंच मजल मारली. पण या उत्तर नगर जिल्ह्यामध्ये विखे आणि थोरात एकमेकांचे राजकीय विरोधक जरी असले तरीही निवडणुकांमध्ये मात्र दोघांनाही एकमेकांचा तसा काही त्रास झालेला नाहीये. पण यंदा सुजय विखेंच्या झालेल्या पराभवात बाळासाहेब थोरातांचं फार मोठं योगदान असल्याचं बोललं जातं. त्यामुळे विखे पाटील आपली पूर्ण ताकद थोरातांना पराभूत करण्यासाठी लावणार अशी चर्चा उत्तर नगर जिल्ह्यामध्ये आहे. पण संगमनेरमधील आकडेवारी काय सांगते त्यावरती आपण एक नजर टाकूयात. 2019च्या विधानसभेमध्ये निवडणुकीमध्ये थोरात यांच्या विरोधात शिवसेनेनं साहेबराव नवले यांना उमेदवारी दिलेली होती. नवले यांना 63,128 मतं मिळाली, तर थोरात यांना 1,25,380 मतं घेऊन विजयी मिळाला. आजवरच्या निवडणुकीतील सर्वाधिक 64% मतं थोरात यांना मिळाली होती. 2024च्या लोकसभा निवडणुकीत शिर्डी लोकसभा मतदारसंघातील 16,77,335 मतदारांपैकी 10,57,298 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला आणि त्यापैकी संगमनेरमधनं 1,84,031 मतदान झालं होतं.
यापैकी सगळ्यात जास्त मतदान हे बाळासाहेब थोरातांनी ज्यांच्यासाठी प्रचार केला त्या भाऊसाहेब वाकचौरे यांना झालं. त्यामुळे संगमनेरमध्ये थोरात मजबूत स्थितीत आहे. उत्तरोत्तर मताधिक्यामुळे थोरात यांचा गड अधिक मजबूत झाला. पण आगामी निवडणुकीला मात्र मंत्री विखे पाटील आणि थोरात यांच्या बदललेल्या नव्या संघर्षाची किनार असणार आहे. आजवरच्या निवडणुकीमध्ये विखे आणि थोरात यांनी एकमेकांच्या विधानसभा क्षेत्रामध्ये थेट लक्ष घातलेलं नव्हतं. यावेळच्या लोकसभा प्रचारादरम्यान दोघांनी सुद्धा एकमेकांच्या विरोधात उमेदवार देण्याची किंबहुना उमेदवार निश्चित केल्याची घोषणा केली होती. नगर आणि शिर्डी ह्या दोन्ही लोकसभा मतदारसंघात अनुक्रमे निलेश लंके आणि भाऊसाहेब वाकचौरे ह्यांच्या विजयात थोरात आणि त्यांच्या यंत्रणेचं मोठं योगदान राहिलंय. त्यातून त्यांनी विखे यांना शह दिल्याचं मानलं जातं. त्याची परतफेड विखे करतात का हे आता पाहावं लागणार आहे.